Hello everyone, welcome back to my YouTube channel, that is Sonal's Makeover. कसे आहात सगळे? मजेत ना? I hope सगळे मस्त आहात आणि स्वस्त आहात. मी तुम्हा सर्वांची लाडकी सोनल आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक कविता. ही कविता माझ्या आणि सर्व त्या मुलांच्या आईसाठी, म्हणजेच अशा मुलांच्या आईसाठी की त्यांची आई हे जग सोडून लांब गेली आहे आणि ती परत आमच्यासारख्यांना भेटणार नाही किंवा आमची आणि आईची भेट कधीच परत होऊ शकत शकणार नाही, यावर एक सुंदर असं कवितेमार्फत काही भावना व्यक्त केल्या आहेत. तर मित्रांनो, प्लीज माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्हाला मी लिहिलेली कविता कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. कवितेचं नाव आहे एक दिवस मला माझ्या आईला भेटायचं आहे. एक दिवस मला माझ्या आईला भेटायचं आहे, खेळायचं आहे, हसायचं आहे आणि तिला बिलगायचं आहे. मन कितीही उदास असेल तरी मला हसायचं आहे. जरी भरलं पोट तरी पुन्हा ते भरायचं आहे. एक दिवस मला माझ्या आईला भेटायचं आहे. ऊन आले की वाटते आई मला सावली करील, ठेच लागले की वाटते आई माझा हात धरील. गर्दीमध्ये बाजारात पुन्हा फिरायचे, आज मात्र आई आईचा हात धरायचा आहे. एक दिवस मला माझ्या आईला भेटायचं आहे. मी वाट पाहते त्या दिवसाची, मागणी घालते देवा मी नवसाची. डोळे भरून तिला पाहायचंय, मांडीवर डोके ठेवून मन भरून रडायचंय. एक दिवस मला माझ्या आईला भेटायचंय. तू एक दिवस देशील का देवा? देईन तुला हवे ते मागशील तेव्हा. तिच्या तोंडून मला माझं नाव ऐकायचंय आणि त्या हाकेला मला हो म्हणायचंय. एक दिवस मला माझ्या आईला भेटायचंय. जाताना मला सांगून का नाही गेलीस? वाट पाहिली किती, तू परत नाही आलीस. आज तुला हे परत विचारायचंय, आतुर आहे मी उत्तर द्यायचंय. एक दिवस मला माझ्या आईला भेटायचंय. मग सांग आई, आम्हाकडे कोण बघणार? ठरवले आहे तू आम्हाला फक्त वरूनच बघायचे. कसे जगतो आम्ही तुझ्याशिवाय हे देवाला सांगायचंय. एक दिवस मला माझ्या आईला भेटायचंय. निघते आता मी बाबा, वाट बघत आहे. तुझ्यासाठी आणलेलं फूल मी वाहत आहे. पण मला पुन्हा एकदा विचारायचंय, आपली भेट कधी होईल हे ठरवायचंय. एक दिवस मला माझ्या आईला भेटायचंय. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. ह्या कवितेबद्दल जर सांगायचं म्हटलं तर मी ही कविता एकोणीस ऑक्टोबर दोन हजार सतरा साली आईच्या आठवणीत लिहिली होती. मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही तुमच्या आईवर किती प्रेम करतात आणि कमेंट करून तुमच्या आईसाठी दोन शब्द नक्कीच लिहा. सगळ्यांना माझ्याकडून ही विनंती आहे की आपण आपल्या आईवडिलांची रिस्पेक्ट केली पाहिजे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. सगळ्यांना शेअर करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हाच अशा नवीन व्हिडिओमध्ये. काळजी घ्या. Till then bye, love you all. Thanks for watching my video.